फिजिकल्स, त्या फिजिकलच्या अनुषंगानं काही सूचना त्या कॅन्डिडेटपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. तर मी एक प्रेस नोट वाचून दाखवतो. DG ऑफिसनं एक प्रेस नोट इश्यू केलेली आहे, ही सर्व उमेदवारांपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. 19 तारखेपासून आपल्याला मैदानी चाचणी सुरुवात करत आहोत आपण. त्याची पूर्ण तयारी आपली ग्राउंडवर झालेली आहे. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की सद्यस्थितीमध्ये मान्सून सीझन चालू आहे, पावसाचं वातावरण आहे, कधीही पाऊस अचानक येऊ शकतो, त्याच्यामध्ये आपलं ग्राउंड टेस्ट जे आहे ते डिस्टर्ब होऊ शकतं. तर त्या अनुषंगानं जर इन केस अशी काही परिस्थिती आली तर उमेदवारांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही, त्यांना आपण अल्टरनेट डेला फिजिकल घेण्याची तयारी ठेवलेली आहे. सेकंड थिंग, काही उमेदवार असे आहेत की ज्यांनी आपल्या घटकामध्ये कॉन्स्टेबलसाठी अर्ज केलेला असेल, इतर घटकामध्ये ड्रायव्हरसाठी केलेला असेल, अजून कुठल्या तिसऱ्या घटकामध्ये बॅट्समॅनसाठी केलेला असेल, तर असं होऊ शकतं की एकाच दिवशी त्यांच्या 2 किंवा अधिक युनिटमध्ये परीक्षा डेट आलेल्या असतील. तर असा कोणताही उमेदवारानं जर ॲप्लिकेशन आपल्याकडे केलं, त्यांना पुरावा दाखवला, तर आपण त्याला त्याच्या भरतीची तारीख बदलून देणार आहोत. कोणत्याही उमेदवाराला त्याच्या फिजिकल देण्याच्या अधिकारावर आपण गदा आणणार नाही. याच्यामध्ये DG ऑफिसनं काही सूचना दिलेल्या आहेत. जर इन केस त्यांना एका ठिकाणी मैदानी चाचणी दिली असेल तर दुसऱ्या ठिकाणी मैदानी चाचणी देण्यापूर्वी त्याच्यामध्ये 4 दिवसाचं अंतर मिनिमम असायला पाहिजे. तर त्या पूर्ण सूचनांचं पालन आपल्या कार्यालयाकडून करण्यात येणार आहे. हां, आणि इतर काही वैयक्तिक अडीअडचणी असतील तर त्या अनुषंगानं सुद्धा आपल्या लेवलला शक्य तितका सहानुभूतीपूर्वक प्रयत्न करून उमेदवारांना कोणत्याही प्रकारे अडचण होणार नाही याची दक्षता आपण घेणार आहोत. आता सर्व उमेदवारांना त्यांचे प्रवेशपत्र प्राप्त झालेले आहेत. आपल्याकडे 19 तारखेला सकाळी 5:30 वाजल्यापासून आपल्या पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. चालू भरतीमध्ये सुद्धा मागच्या वर्षी सांगितलं होतं, RFID तंत्रज्ञानाचा वापर करून आपण 100 मीटर असेल किंवा 1600 मीटर आणि महिलांसाठीच 800 मीटर या टेस्ट घेणार आहोत. भरतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकाराला वाव मिळणार नाही. आणि उमेदवारांना आपल्या थ्रू एक सूचना आहे की जर कोणताही अधिकारी आमचा असेल, पोलीसचा अधिकारी असेल, अंमलदार असेल, एखादा क्लर्क असेल किंवा एखादा कोणताही त्रयस्थ व्यक्ती असेल, हा जर कोणाला सांगत असेल की मी भरती करून देतो किंवा तुझ्या मार्कांमध्ये थोडासा फेरफार करून देतो आणि तुला या ठिकाणी निवड होईल अशा पद्धतीनं सहकार्य करतो, तर तो उमेदवार स्वतः फसला जातोय याची त्या उमेदवारानं जाणीव ठेवावी. असा कोणताही अधिकारी किंवा जर काही क्लर्क वगैरे त्याला सांगत असेल तर आपल्या निदर्शनास येत असेल तर आपण याची तक्रार आयदर आमच्याकडे करू शकता किंवा सरळ अँटी करप्शन विभागाकडे सुद्धा करू शकता. असा कोणताही गैरप्रकार या भरतीमध्ये होणार नाही याची पूर्ण जबाबदारी दक्षता घेण्याच्या सूचना माननीय CP sir आणि वरिष्ठ कार्यालयाच्या आहेत. त्या अनुषंगानं भरती अत्यंत पारदर्शक पद्धतीनं पार पडणार आहे. याच्यानंतर CP.
पुरुष आणि महिला सर.
पुरुष आणि महिला. आपल्याकडे टोटल कॉन्स्टेबलच्या 34 जागा आहेत आणि ड्रायव्हरच्या 16 जागा आहेत. त्याच्यामध्ये 33% जागा या महिलांसाठी आहेत.
प्रायमरीली जे सोशल मीडियावर किंवा त्यांच्या क्लासेस वगैरे इतर ग्रुपमध्ये कन्फ्युजन चालू आहे. एका उमेदवारांना एका दिवशी दोन ठिकाणी मैदानी चाचणीच्या हॉल तिकीट आलं तर काय करायचे किंवा पाऊस आला तर काय करायचे, त्याच्या क्लिअर कट क्लॅरिफिकेशन DG ऑफिसकडून आलेले आहे. ते सर्व उमेदवारपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचलं पाहिजे. त्यामुळे आज तातडीने हे पत्रकार परिषद बोलावलं होतं. सो तीन कॅटेगरी आहे. नंबर 1, पावसामुळे काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर त्यांना दुसऱ्या दिवशी जेव्हा वातावरण व्यवस्थित आहे, ग्राउंड एक्झामिनेशन घेण्यासाठी तयार आहे, तेव्हा त्यांना पुढच्या तारीख देण्यात येईल. दुसरी गोष्ट, एका उमेदवारांनी दोन ठिकाणी म्हणजे दोन पदासाठी, शिपाईसाठी एक जगह, ड्रायव्हरसाठी एक किंवा बॅट्समॅनसाठी एक, अशा इतर वेगळं नोकरीसाठी त्यांनी जे अर्ज भरला आणि त्यांना एका दिवशी आला असतं तर ते आम्ही पुरावा बघून दुसऱ्या दिवशी त्यांना चेंज करून देणार आहे. तेही 4 दिवस अंतर सोडून, म्हणजे आज एक ठिकाणी ग्राउंड झाला, उद्या दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड झाला, त्यामुळे त्यांचा परफॉर्मन्स कमी झाला, तसा नको, 4 दिवसाच्या गॅप सोडायची, तेही पालन करणार आहे. तिसरी, काही पर्टिक्युलर कॅन्डिडेटच्या वैयक्तिक अडचणी काय असलं तर ते स्थानिक पातळीवर, आता ज्या युनिटच्या भरती आहे, सोलापूर शहर पोलीसच्या असलं तर इकडच्या जे कमिटी जे आहे आम्ही सहानुभूतीपूर्वक त्याबद्दल निर्णय घेणार आहोत. ते थर्ड कॅटेगरीला असा ओपन त्यांना दुसरी तारीख मिळेल असा विषय नाही, ते स्थानिक पातळीवर केस टू केस बेसिसला निर्णय घेण्यात येईल. आणि अगदी ट्रान्सपरंट, पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असणार आहे. कुठल्याही प्रकारच्या टेम्पटेशन्सला तुम्ही बळी पडू नये. कोणी म्हणत असलं तर आम्ही करून घेतो, तुम्हाला हे मार्कला चेंज करण्यात येईल वगैरे वगैरे, अजिबात त्यात बळी पडायची नाही. आणि कुठल्याही प्रकारच्या हे गुन्हेगार टोळीला तुम्ही साथ देऊ नये, त्यात त्यांचे जे काही प्रोव्होकेशन असो, टेम्पटेशन असो, त्यात बळी पडू नये. जे खरं मेहनत करणार आहे त्याचा मेरिट लिस्ट येणार. ते CCTVचं पूर्ण नियोजन आहे. सर्व इव्हेंटला इंडिव्हिज्युअल CCTV वेगळा आणि कॅमेरामॅन वेगळा, ते नियोजन केलेलं आहे. आणि जे रनिंगच्या इव्हेंट्सला पूर्ण RFID देऊन इलेक्ट्रॉनिकली त्यांचे जे काही टाइम आणि त्याच्या करस्पॉन्डिंग मार्क जे आहे ते इलेक्ट्रॉनिकली जनरेट होणार आहे. आणि सर्व इव्हेंट्स अंडर CCTV camera.
होणार आहे. पूर्ण किती सेकंडला किती मार्क आहे तेही अगोदर सर्वांना कळवलेलं आहे. तिथं बोर्डही असणार आहे. सो पहिले त्यांच्या हॉल तिकीट आणि इतर एंट्री रिलेटेड डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय होईल आणि नंतर त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन चेस्ट नंबर अलॉटमेंट वगैरे होईल. नंतर डिटेल फॉर्म करून ग्राउंडला डिटेल वाईज त्यांच्या ग्राउंड चाचणी होईल. सो यात कुठल्याही प्रकारच्या कन्फ्युजन नको. काय असलं तर सर्व ठिकाणी एक ACP दर्जाचा अधिकारी नेमण्यात आलेला आहे आणि तिकडच्या अपीलला पण अधिकारी नेमण्यात आलेला आहे. आम्ही सर्व स्वतः तिथंच हजर राहणार आहे. कॉन्फिडेंटली हे ग्राउंड एक्झामिनेशन सर्वांनी हाताळलं पाहिजे आणि जे कॅन्डिडेट्स आहे सर्वांना शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने हे एक्झाम व्हायला पाहिजे.
एकूण किती पात्र झाले सर?
किती कॅन्डिडेट्स आहे हॉल तिकीट्स?
हा, पात्र पात्र उमेदवार.
जागा किती आणि किती अर्ज आलेत आणि किती जर राहिले?
हा,
34 + 16 आहे आमच्या रेग्युलर कॉन्स्टेबलरी आणि ड्रायव्हर.
हा.
अर्ज टोटल 2300 2300 अर्ज.
सर, दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून.
तो आमच्या स्केड्यूलनुसार 3 दिवससाठी केलेला आहे, 19, 20, 21. ते पाऊस आणि असं जे कॅन्डिडेटच्या तारीख चेंज करण्याच्या त्यावर फायनल नंबर्स किती राहील, किती दिवसात होणार आहे ते नंतर राहील. आता ॲज पर शेड्यूल आम्ही 19, 20, 21 असा 3 दिवसाचा प्लॅन केलेला आहे.
34 जागांसाठी 2300 आहे.
23.
19 आणि 20.
34.
हां,
34 जागांसाठी 1500, 1600 आहेत आणि 700 ड्रायव्हरसाठी
हां,
ड्रायव्हर.
ओके. ड्रायव्हरची जागा किती?
16.
16.
16.
तुम्हाला ते डिटेल आकडे जे आहेत ते तुम्हाला प्रेस नोटमध्ये देतो.
सर, याच्यामध्ये
ओपन उमेदवारांच्या संदर्भात काय हे आहे का? शासनाने जे ओबीसी शासनाने नवीन हे लागू EWS दाखला बंद केलेला आहे की तर त्यांच्या राखीव जागेसंदर्भात काय तुम्ही हे केलं का?
आता ह्याच्यामध्ये राखीव जागा ज्या आहेत, याच्यामध्ये EWS सुद्धा आहे, SEBC पण आहे.
ते जुनं चालू लागू लागू राहील का?
आहे आहे ती EWS साठी सुद्धा 10% जागा आहेत आणि SEBC सुद्धा साठी 10% जागा राखीव आहे.
ज्यांच्याकडे जुनं सर्टिफिकेट आहे ते ह्या भरती प्रक्रियेसाठी लागू होईल.
जुनं सर्टिफिकेट कुणाचं म्हणतात तुम्ही?
म्हणजे आता शासनाने, ह्या शासनाने रद्द केलं ना किंवा बंद केलेलं आहे यापूर्वीचं त्यांच्या.
हां, SEBCचं व्हॅलिड सर्टिफिकेट जो कोणी घेऊन येईल, व्हॅलिड असलेलं सर्टिफिकेट ते आपल्याला 10% जागांसाठी मान्य आहे. EWSचं ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे ते EWSच्या 10% जागांसाठी मान्य आहे. एक्सपेक्टेड की त्यांच्याकडे नॉन क्रिमिलियरचा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण करणारा सुद्धा डॉक्युमेंट असायला पाहिजे. सर्व उमेदवारांना
मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय निवेदन
ते ते ते
नॉन क्रिमिनल आहे सर्व.
द्या.
रमेश, तोच विषय होता, तोच विषय होता.
ते हां हां तेच.
EWS विषय होता.
EWS आर्थिक दुर्बल घटक आणि SEBC हा पर्टिक्युलरली आता जे मराठा आरक्षण दिलेलं आहे त्याच्यासाठी SEBC.
आर्थिक मराठा आरक्षणाच्या संदर्भात.
डन.
त्या दिवशी जर उमेदवार काही तिथं आले, त्यांना पण तुम्ही हे करून घेणार का? म्हणजे समजा तुमच्याकडे अर्ज अगोदरचा नसेल.
मला कळलं
नाही, ऍप्लिकेशनला जे आहे ते स्टेटस मेंटेन
म्हणजे आयत्या वेळी जर आलं तर नाही घेणार.
नाही.
काय झालं सर, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता आपल्या जिल्ह्यात पण केलं आणि बाहेर जिल्ह्यात पण केलेलं आहे. आता ही पत्रकार परिषद आता आज 17 तारीख आहे, उद्या 18 तारीख आहे, 19 पासून मैदानी सुरू होणार आहे.
सगळीकडे
काही जणांनी सोलापूरला केलं, काही जण पुणे, ठाण्याला पण आहे. मग जर समजा एखादा विद्यार्थी ठाण्याला आहे त्याच दिवशी आणि तो पण तुमच्याकडे आला की माझं असं असं ठाण्याला पण आहे, मग ते चेंजेस कसं आपण कसं ते होणार?
नाही, याच्यासाठीच आपण सांगितलं की जर एखाद्या उमेदवाराची एकाच दिवशी दोन ठिकाणी मैदानी चाचणी आहे तर त्यानं आयदर आमच्याकडे किंवा ठाणे सिटीमध्ये त्यानं कुठेतरी एका ठिकाणी अर्ज करावा की मला तारीख बदलून द्यावी.
दोन्ही. ओके.
तर तसा जर विनंती अर्ज आला तर आम्ही त्याला तारीख चेंज करून देऊ.
आता ऑलरेडी आम्हाला अर्ज येणे सुरू झालेलं आहे.
ओके.
ईमेलद्वारा संपर्क करतात, तर ते त्यांनी त्यांचा अर्ज अटॅच करून ईमेलला पण टाकतात, त्यावर आम्ही निर्णय घेतो.
ड्रायव्हर आणि बॅट्समन आणि पोलीस शिपाई हे तीन पदाचे जे आहे, तर एकाच पदासाठी जर त्यांनी बऱ्याच ठिकाणी असेल तर तो अलाउड नाही.
ते अलाउड नाही आहे ना, एकाच पदासाठी दोन ठिकाणी करू शकत नाही.
फक्त ती वेगवेगळ्या पदांसाठी तो अलाउड आहे.
वेगवेगळे पद्धत आहे.
एकूण तो 4 पदासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे तुमचा कॉन्स्टेबल आहे, ड्रायव्हर आहे, बॅट्समन आहे आणि कारागृह शिपाई आहे, अशा 4 पदांसाठी तो कुठेही अर्ज करू शकतो.
बरोबर.
परंतु कॉन्स्टेबल पदासाठी तो 2 ठिकाणी करू शकत नाही.
करू शकतो.
कॉन्स्टेबलसाठी त्याला पूर्ण महाराष्ट्रात एकाच ठिकाणी करावं लागतं.
एकच ठीक.
असे जे 2-2 ठिकाणी अर्ज केलेले आहेत त्यांची हमीपत्र घेण्यात आली आणि त्यांना ज्या ठिकाणी अर्ज फायनल करायचा आहे त्या ठिकाणी ठेवून दुसऱ्या ठिकाणचा त्यांचा अर्ज रद्द करण्यात आला.
तर दुसरं, काल एक स्मशानभूमीवर एक लहान बाळ गायब झालं, त्या संदर्भातला तपास.
तर ठाणेदार ACP लेवलला ते चौकशी झालं होतं आणि सध्या स्थितीत काही निष्पन्न नाही झालेलं आहे. आणि तिकडचे जे वॉचमॅन टाईप जे लोक आहेत त्यांच्याकडून वेगळं जे माहिती पण मिळत आहे, ते काही जानवरबद्दल पण ते म्हणत आहे. तर आता कुठल्याही प्रकारच्या फायनल निर्णय नाही आहे, म्हणजे ते काय झालं नेमकं कसं झालं त्याबद्दल मिळालं नाही. आपलं डॉग स्क्वॉड आणि DB squad दोन्ही अँगलने ते पूर्ण चौकशी झालेलं आहेत आणि कपडे वगैरे पण मिळालेले आहेत, पण कुठल्याही प्रकारच्या ह्युमन पार्ट्स किंवा काही भाग मिळालेला नाही आहे. तरी तिथे चौकशी चालू आहे, ते गांभीर्याने घेतलेले आहे, त्यावर चौकशी चालू आहे.
सर, पोलीस चौकीच्या संदर्भात आत्ता एक चौकी उद्घाटन करून आलं.
नाही, आता चौकीसाठी भूमिपूजन झालेलं आहे ते शेळगी भागामध्ये आणि
भूमिपूजन.
या जून महिन्यामध्ये 2 चौकी आमच्या रिॲक्टिवेट होईल.
कुठली कुठली चौकी?
ते चालू आहे, आपल्याला सर्वांना निमंत्रण देणारच आहे.
नाही,
आणि आता आमच्या अशा टार्गेट आहे महिन्यात 2 किंवा 3 ऍक्टिव्हेट करून सर्व चौक्यामध्ये पोलीस उपलब्ध राहतील आणि व्हिजिबिलिटी वाढवण्यासाठी ते तयारी राहील.
मग आता हे गावठाण भागातले ज्या चौक्या आहेत, बंद असलेल्या चौक्या
त्याबद्दल सांगतो. ते आता नवीन नवीन चौकी जमीन शोधून इमारत बांधून करण्याऐवजी जे अवेलेबल चौकी आहे ते साफसफाई करून रिपेअर करून तिथं आमचं मनुष्यबळ बसणार आहे, त्यानुसार आमचं पहिल्या टप्प्यात प्लॅनिंग.
सर, शहरात येणाऱ्या मार्गांवर ज्या नाकाबंदी होत्या त्याचे ठिकाणं बदलण्यात आलेली आहेत, म्हणजे विजापूर रोड असेल, मंगळवेढा रोड असेल.
हे आता ते ठराविक ठिकाणी नाकाबंदी आहेत म्हणून ते अगोदरचे जे कट मारतात ना त्यानुसार आम्ही चेंज केले. ते काही ठिकाणी आम्हाला आता इलेक्शन दरम्यान पण आम्ही आणि ग्रामीण SP साहेब दोन्ही चर्चा करूनच आता आमच्या एक ठिकाणी नाकाबंदी आहे, तिथून अगदी थोडी दुरीमध्ये 200-300 मीटरमध्ये दुसरी कट होत आहे, ते ग्रामीण एरियामध्ये येत आहे. ते आम्ही हे ग्रामीण पोलीसचे आहेत त्यांच्यावर सोडा अशा न करता आम्ही 200 मीटर पुढे गेलेलो आहे, त्यामुळे ते दोन्ही रोड कव्हर होत आहे. मॅनपॉवर पण वाचवत आहेत आणि आपण नेहमी लिहितात ना ते समोरच्या व्यक्ती एक पाऊल पुढे आहे म्हणतात, आम्ही पण प्रयत्न करू.
गोपनीय
ते चेंज करणे strategically it is always better. तर आता सकाळी एक केस आढळून आलेला आहे बकरी निमित्त नई जिंदगी एरियामध्ये, तिथं MIDC police ठाण्यामध्ये कायदेशीर कारवाई चालू आहे.
काय
जानवर कापण्याबद्दल ते आता पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि गुन्हे दाखल. Thank you.
Thank you sir.